नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. नांदेड जिल्ह्यातील मुखेड येथील सुप्रभात मित्रमंडळ यांच्या वतीने वन्य सांस्कृतिक कार्य आणि मत्स्यव्यवसाय खात्यांचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त जागतिक आरोग्य संघटनेचे सदस्य तथा सर्पदंश चिकित्सक मुखेड भूषण डॉक्टर दिलीपराव पुंडे साहेब यांच्या पुढाकारातून आदिवासी शिक्षण संस्था संचालित शिवप्रसाद नर्सिंग इन्स्टिट्यूटच्या भव्य प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संस्थेचे विश्वस्त डॉक्टर वीरभद्र हिमगिरे यांच्यासह सुप्रभात मित्रमंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण पत्तेवार, सचिव जीवन कवटिकवार, संघटक अशोक कोतावार, डॉक्टर RG स्वामी, उत्तमाना चौधरी, नंदकुमार मडगुलवार, गोपाळ पत्तेवार, शिवाजी कोनापुरे, दादाराव आगलावे, उत्तम कुलकर्णी, प्रवीण कवटिकवार, लक्ष्मीकांत चौधरी, बालाजी वट्टमवार, मनोज जाजू, दिनेश चौधरी यांच्यासह सुप्रभातचे सदस्य, शिवप्रसादचे कर्मचारी उपस्थित होते. यापूर्वी मुखेडभूषण डॉक्टर दिलीपराव पुंडसाहेब यांच्या पुढाकारातून वैद्यकीय संस्था तसेच विविध सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून त्यांनी वृक्षारोपण करण्यास पुढाकार घेतला होता. मुखेड तालुक्यात अनेक प्रेरणा घेऊन वृक्षारोपण करण्याची गती वाढवली आहे. एक कुटुंब एक झाड याप्रमाणे आपण वृक्षाची जोपासना केल्यास मुखेड तालुक्यासह सगळीकडे हिरवळ झाल्याशिवाय राहणार नाही, अशा भावना यावेळी मुखेडभूषण डॉक्टर दिलीपराव पुंडसाहेब यांनी व्यक्त केली. यावेळी वृक्षारोपण करण्याची का गरज आहे याबद्दल शिवप्रसादचे विश्वस्त डॉक्टर वीरभद्र हिमगिरे साहेब यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दादाराव आगलावे यांनी केले, तर डॉक्टर शारदा हिमगिरे यांनी आभार मानले. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.